नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते.
आपण आज welcome दोन हजार पंचवीस विशेष खूप सुंदर आकर्षक रांगोळी काढणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याप्रमाणे आपल्याला आठ डॉट टाकून घ्यायचे आहे दोन लाईनमध्ये आणि मग खाली दोन साईडचे एक एक डॉट सोडून मध्यभागी दोन डॉट एपर्यंत डॉट मारायचे आहेत, वरती आणि खालती याप्रमाणे. आणि जे आठ डॉट टाकून घेतलेले आहेत ते लाईन मारून याप्रमाणे जोडून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडला गोल राऊंड मारून मध्ये याप्रमाणे गोल डिझाईन करायची आहे. तसेच या खाली पण लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला आणि याचप्रमाणे गोल मारून डिझाईन करायची आहे. खालच्या बाजूला पण लाईन मारून याप्रमाणेच गोल करून डिझाईन करायची आहे. शेवटी पण याप्रमाणेच लाईन मारून आपल्याला डिझाईन करायची आहे. दोन्ही साईडला गोल करायचे आणि मध्ये डिझाईन करायचे आणि वरच्या बाजूला आपल्याला याप्रमाणे गोल करून त्या फूल काढून घ्यायचे आहे याप्रमाणे. आणि या फुलामध्ये आपण आता अबोली रंग भरणार आहोत. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. याप्रमाणे आपण कलर भरून घेतलेला आहे आणि आता या फुलाच्या बाजूला आपल्याला मोर काढायचा आहे याप्रमाणे. आणि मोराला आपण आता रंग देणार आहोत. रंग भरते वेळेस सुरुवातीला बाजूची साईड मारून घ्यायची, यामुळे बाहेर रंग जाण्याची शक्यता कमी असते. आणि मध्ये असा रंग भरून घ्यायचा. आता मोराची चोंच आणि मोराचा तुरा आणि डोळा काढून घेऊया आपण.
खूप सोपी आणि सुंदर आकर्षक रांगोळी आहे. याचप्रमाणे पाठीमागचा पण रंग भरून घेऊया आपण. आणि यामध्ये मोरपंखाचा आकार काढून घेऊया आणि याच्यामध्ये पण थोडासा कलर टाकून घेऊया. मोरपंखी, faint, dark, blue, pink, yellow याप्रमाणे कलर टाकायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व सर्वात जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. आता जे फर्स्ट लाईन आपण बनवलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला welcome काढायचे आहे आणि सेकंड नंबरला हॅपी आणि न्यू काढायचं आहे. जेव्हा आपण नाव काढतो रांगोळीने तेव्हा बोटामध्ये कमी रांगोळी घ्यायची, म्हणजे नाव छान काढता येतं आपल्याला. आणि तीन नंबरमध्ये इयर काढायचा आहे. आणि लास्टला दोन हजार पंचवीस काढायचा आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते, त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. वेलकमच्या पुढं आपण एक फूल काढून घेऊया. याप्रमाणे रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया. नेहमी हसत राहा, आनंदी राहा. Thank you.